डबेवाडीमध्ये आल्यानंतर एक गाडी स्टॉपवर थांबवली. खरं तर भीत भीतच आम्ही एक चौकशी केली.
आणि कुठल्या कंपनीला होतो त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं, मग कट करून आम्ही दोघं भेटलो.
दोघांनी ओळख सांगितल्यानंतर जे दोघं एकमेकांना भेटले, तो जो क्षण आहे तो सुवर्ण क्षण एक अविस्मरणीय माझ्या दृष्टीनं होता.
मित्र म्हणजे आपल्या आयुष्यातील सगळ्यात जवळची व्यक्ती. एखाद्याशी मैत्री केल्यावर ती मैत्री वर्षानुवर्ष जपली जाते, तेही एकमेकांना न भेटता आणि न पाहताही. आणि याचाच प्रत्यय साताऱ्यात आलाय. देशसेवा केलेल्या दोन मित्रांची पुन्हा एकदा भेट झाली आणि ही मैत्री किती घट्ट आहे हे दिसून आलं, कारण तब्बल 57 वर्षांनी हे दोन मित्र एकत्र आलेत.
अजून अजून हाय बरं आम्ही, तुम्ही फारच ही झालाय.
आम्ही काय नाही, माझा या गुडघ्याची वाटी तुटली.
गुडघ्याला कसलं माझं बी तसंच झालं मस्त.
नाही नाही.
साताऱ्यातील हे दोघेजण ज्यांनी एकत्र भारतीय सैन्य दलात देशसेवा केली, परंतु त्यानंतरच्या सेवा काळात आणि निवृत्त झाल्यानंतर पुन्हा कधीच भेटले नव्हते. परंतु आता या दोन माजी सैनिकांची एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल 57 वर्षानंतर पुन्हा एकदा भेट झाली. ही भेट झाली खरी तर गावच्या नावानं, आणि भेट घडवून आणली त्यातील एका माजी सैनिकाच्या संवेदनशील मुलानं. येळवे हे 1961 साली सैन्य दलामध्ये भरती झाले. आसाम आणि नागालँडमध्ये 1966 ते 1968 या कार्यकाळात कर्तव्यावर होते. यावेळी त्यांच्यासोबत साताऱ्यातील डबेवाडी गावचे गुलाबराव कदम हेही सैन्यदलात होते. एकाच जिल्ह्यातील दोघे असल्यामुळे दोघांची थोड्याच दिवसात मैत्री झाली. ही मैत्री 3 वर्ष अबाधित राहिली. यानंतर मात्र दोघांची वेगवेगळ्या ठिकाणी बदली झाली आणि दोन मित्र वेगवेगळे झाले. त्यानंतर सेवानिवृत्तही झाले. कालानंतर ते विसरूनही गेले. मात्र दिनकर येळवे यांना आपले मित्र गुलाबराव कदम यांची अधूनमधून आठवण येत असे. काहीच दिवसांपूर्वी दिनकर येळवे हे फिरण्यासाठी ठोसेघरला गेले होते. त्यावेळी डबेवाडी या गावचा बोर्ड दिसल्यावर त्यांना पटकन 57 वर्षांपूर्वीच्या आपल्या मित्राची आठवण झाली आणि पुढं काय घडलं तुम्हीच पहा.
मी भरती झालो, सैन्य दलात भरती झालो. त्यानंतर मी ट्रेनिंग झाल्यानंतर पुढं आसाम साईडला गेलो, बदली झाली. तिथं गुलाबराव कदम हे मला भेटले, आपले जिल्ह्यातले. ते त्यांची माझी चांगली मैत्री झाली. आम्ही 2.5 वर्ष एकत्र काम केलं.
सैन्य दलात. आणि त्याच्यानंतर विभक्त झालो आम्ही. त्यांची कुठं बदली झाली, माझी कुठं झाली. त्याच्यानंतर आमची भेट काही झालेली नाही. त्याच्यानंतर आता इतक्या वर्षानंतर भेट झाली. त्याच्यानंतर मी त्यांना पहिली आठवण दिली, आपण कुठल्या ठिकाणी एकत्र होतो आणि किती वर्ष होतो आणि कुठल्या कंपनीला होतो. त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं, मग कडकडून आम्ही दोघं भेटलो.
अचानक ठरले आणि ट्रिपला जायचं. मग वडिलांना घेतलं आणि सहकुटुंब आम्ही ठोसेघरला जायचं नियोजन झालं. ठोसेघरला जात असतानाच आपल्या डबेवाडीत जवळ गेल्यानंतर पप्पांच्या एक लक्षात आले की अरे, माझा एक मित्र सैन्य दलातील होता. मग ते मला बोलले. मग त्यांना बोललो की आपण ठोसेघरला जाऊ, दुपारची वेळ झाली, आपण ट्रिप तिथून जाऊ, फिरून माघारी येऊ आणि नंतर भेटू. मग आम्ही गेलो ठोसेघरला, फिरलो वगैरे आणि येताना डबेवाडीमध्ये आलो. डबेवाडीमध्ये आल्यानंतर एक गाडी स्टॉपवर थांबवली. पण खरं तर भीत भीतच आम्ही एक चौकशी केली की ते नक्की आहेत का नाहीत. मग एक ठिकाणी विचारलं तर त्या व्यक्तीने सांगितलं की गुलाबराव कदम माजी सैनिक हयात आहेत आणि यांचं घर खाली डाव्या बाजूने पुढे गेल्यानंतर देवळाच्या पाठीमागच्या बाजूला आहे, विचारा. मग मलाही एक म्हणजे त्यांना भेट त्यांना घालवून देण्याचं एक का मनात आलं तर एक आमची अशी गेट टुगेदर मी संयोजित केलेली आहेत आणि गेट टुगेदरमधून मित्र भेटल्यानंतर जो एक मिळणारा आनंद आहे तो एक वेगळाच असतो. त्याच्यातून मनाला एक इतकी ऊर्जा मिळून जाते आपल्याला. त्यामुळे मी म्हणलं चला जाऊया. मग तिथं घरी गेलो, त्यांना घरातल्यांना विचारलं, पोचल्यानंतर हाक मारली तर आहेत घरात म्हटले. ते बाहेर आले आणि ते बाहेर आल्यानंतर या दोघांनी ओळख सांगितल्यानंतर जे एक दोघं एकमेकांना भेटले, तो जो क्षण आहे तो सुवर्ण क्षण एक अविस्मरणीय माझ्या दृष्टीनं होता. आणि एक दोन मित्रांना 57 वर्षानंतर मी एकत्र त्यांना भेटवलेला जो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर पाहत बसलो होतो तो अगदी खूप सुखदायक होता.
माजी सैनिक गुलाबराव कदम आणि माजी सैनिक दिनकर येळवे यांची तब्बल 57 वर्षांनी झालेली ही भेट सर्वांसाठीच आनंददायी ठरली आहे. एखादी मैत्री किती घट्ट असावी याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे साताऱ्यातील हे दोघे मित्र. जुन्या आठवणींना उजळणी देणारी त्यांची ही मैत्री तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. Lokmat.comसाठी साताऱ्याहून व्हिडिओ सौजन्य अजय जाधव यांच्यासह दुर्वा दळवी यांचा रिपोर्ट.